आम्हाला छत्रपती शिवराय खरंच कळाले? कोण उठतो याच्या त्याच्याकडून महाराजांच्या पुतळ्यांचे, गडकिल्ल्यांचे व्हिडिओ घेतो आणि कुठलं तरी गाणं लावून इंस्टाग्रामवर अपलोड करतो. कोण उठतो रायगडावर जातो, महाराजांच्या समाधीचं पावित्र्य भंग करत मिरवतो. यात मंत्री संत्री सुद्धा आलेच. किती किती गोष्टी आहेत. आम्हाला महाराज खरंच कळाले नाही. अरे जा कधीतरी दुर्ग संवर्धन मोहिमेत, चिखलात माकलेली, काट्याकुट्यात होरपळलेली ती पोरं बघ, त्यांची निष्ठा बघ. जा कधीतरी कुठल्या गडाच्या अभ्यास मोहिमेत, माहिती घे. तुझ्या तुटक्या फुटक्या शब्दात का होईना मांड. थोडे लाईक्स आणि फॉलोअर्स कमी येईल, पण खात्रीनिशी सांगतो, शिवराय नक्की उमगतील. कारण शिवरायांना प्रसिद्ध होण्यासाठी नाही तर सिद्ध होण्यासाठी समजून घ्या. आणि हो, मी ज्ञान पाझळत नाहीये, जे घडतंय तेच मांडतोय. बघा, पटतंय का?